Maharashtra Maza Marathi News. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी रात्रीच्या वेळेस पनवेल तालुक्यातील खुटारी गावात एका चालीला व त्यालाच लागून असलेल्या झाडाला आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केले. त्यामुळे शेकडो लोकांचे प्राण धोक्यात आले. सर्वत्र भय आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. सदर घटनेची माहिती मिळताच गरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे, मदतीचा हात सदैव पुढे करणारे देवदूत समाजसेवक राजकुमार म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे, लीनाताई म्हात्रे यांनी घटनास्थळी धावून त्वरित खारघर अग्निशमक केंद्राशी संपर्क साधून त्यांना त्वरित हजर राहण्याची विनंती केली. थोड्याच वेळाने खारघर अग्निशमक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे अधिकारी दिलीप पाटील व जवान आशिष दलवी, जे. के. कोळी, जे. Y. Kohli, B. S. Patil, S. N. Patil, Deepak Patil, G. B. Gadge, B. D. Patil व देवदूत समाजसेवक राजकुमार म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे, लीनाताई म्हात्रे या सर्वांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. शेकडो नागरिकांचे प्राण वाचले. खुटारे गावातील नागरिकांनी सर्व अग्निशामक दलातील जवानांचे आणि देवदूत समाजसेवक राजकुमार म्हात्रे, नंदकुमार म्हात्रे, लीनाताई म्हात्रे या सर्वांचे आभार मानले. अशीच जनतेची सेवा करत राहा असा सर्वांना आशीर्वाद दिला.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.